नमस्कार, तरुण भारत संवादमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत M P S C combine B ग्रुपमधून A S O या पदावर नियुक्त झालेल्या, निवड झालेल्या अ, मीनल अशोक चौधरी यांना. नुकत्याच झालेल्या M P S C परीक्षेतून त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर स्पर्धा परीक्षेचं एक मोठे आव्हान त्यांनी स्वीकारलं आणि हे आव्हान स्वीकारताना त्यांना कोणकोणत्या कष्टांना सामोरे जावे लागले आणि त्यांनी हे यश कसे मिळवले हे आपण जाणून घेणार आहोत मिनलकडून. तर मिनल, तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही अभियांत्रिकीचं शिक्षण झाल्यानंतर आणि कॉम्प्युटर शिक्षणसारख्या अ, विभागातून तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे कसं वळला आणि त्यासाठी तुम्ही कशी कशी तयारी केला?
अ, नमस्ते, माझं नाव Meenal Ashok Chaudhari. M P S C combine group B दोन हजार चोवीसच्या परीक्षेमधून माझी ए एस ओ या पदी निवड झाली. माझं माझ्याबद्दल सांगायचं झालं तर माझं एज्युकेशन हे डी के टी एज्युकेशन सोसायटीमधून झालं. त्याच्यानंतर बी कम्प्युटर सायन्स या फील्डमधून माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि जावा सर्टिफिकेशन करण्यासाठी मी पुण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला ॲज अ जावा डेव्हलपर ह्या जॉबसाठी अप्लाय करायचं होतं, पण मला ती जॉब नाही मिळाली. वेळ आणि पैसा वाया जातो हे कळाल्यानंतर मी ते सोडून मी माझ्या गावी आले. इथेच मी जॉब सर्च केला आणि एका एका प्रायव्हेट I T कंपनीमध्ये ॲज नॉन टेक्निकल फील्डमध्ये मी जॉबला सुरुवात केली. पण थोड्या दिवसानंतर मला कळालं की या गोष्टीचा आपल्या करिअरशी काही उपयोग नाही आहे. मला ते जॉब सॅटिस्फॅक्शन नव्हतं आणि जी काही सॅलरी होती ती माझ्या प्रवासामध्येच खर्च व्हायची, त्यामुळे मी तो जॉब सोडला. जेव्हा मी तो जॉब सोडला त्यावेळी मला असं झालं की माझं करिअर संपलं इथेच, कारण खूप प्रचंड डिप्रेशन, टेन्शन आलं होतं आणि माझ्या करिअरला फुल स्टॉप लागला हे असं मला वाटत होतं. तेवढ्यातच माझ्या भावाने मला एम पी एस सीचा मार्ग सुचवला आणि मी एम पी एस सी ह्या स्पर्धा परीक्षांच्याकडे वळले. जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली, पहिल्याच अटेम्प्टमध्ये माझी पी एस आयची प्रिलिम्स आणि मेन्स क्लिअर झाली, पण ग्राउंडमधून इंजुरी झालेल्या कारणामुळे मी फेल झाले. तिथे पण फेलियर आलं होतं, पण यावेळीचं जे फेलियर होतं ते काही वेगळं होतं, कारण याच्यामुळे माझा स्पर्धा परीक्षेच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कंप्लीट बदलला होता. यावेळी मी ठाम होते की मला याच फील्डमध्ये करिअर करायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला पोस्ट मिळत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही. या जिद्दीनं मी अभ्यास सुरू केला. त्याच्यानंतर माझी दोन हजार तेवीसची राज्यसेवा आणि वैद्यमापक निरीक्षक ह्याच्या प्रिलिम्स क्लिअर झाल्या. दोन हजार चोवीसची राज्यसेवा आणि वन अधीक्षकची प्रिलिम्स क्लिअर झाली. ग्रुप बीची प्रिलिम्स क्लिअर झाली आणि त्याच्यातूनच मला एस ओ हे ही पोस्ट मिळाली. चार वर्षाच्या करिअरमध्ये माझ्या आठ प्रिलिम्स क्लिअर झालेल्या होत्या. माझ्यासाठी एम पी एस सी ही काही फक्त स्पर्धा परीक्षा नव्हती, तर एक लांबलचक माझा व्यक्तिमत्व विकास घडवणारा एक प्रवास होता. याच्यामध्ये मी खूप काही गोष्टी शिकले. जॉबमुळे मी डिसिप्लिन शिकले होते. दोन हजार वीसला आणि चोवीसला एक्झाम्स नव्हत्या कोरोनामुळे आणि इलेक्शनमुळे. त्या काळामध्ये मी पेशन्स शिकले. आईवडिलांच्याकडून हार्डवर्क करण्याची कला मी शिकले होते आणि ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक प्लस माझा अभ्यास ह्याच्यातूनच मला हे आजचं सक्सेस मिळालेलं आहे.
या हे सगळ्या गोष्टी मला अनुभवता आल्या. त्याचं एक मेन कारण म्हणजे माझे आई वडील आणि त्यांचा सपोर्ट. कारण माझ्या आई वडिलांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांनी मला मुलगी म्हणून न बघता माणूस म्हणून बघितलं. आणि जेव्हा लग्नाचं वय असतं, रिलेटिव्ह जेव्हा विचारायचे की मुलीचं तुम्ही लग्न का करत नाही, अजून किती शिकणार आहे ती, त्यावेळी ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होते आणि ते स्पष्ट बोलायचे की तिला तिचं करिअर करू द्या, तिला तिचा अभ्यास करू द्या, जेव्हा तिला वाटेल लग्न करायचं तेव्हा ती करेल. <clears throat> म्हणजे हे शब्द माझ्या आईवडिलांचे आणि त्यांचा माझ्यावरचा विश्वास हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. लहानपणापासूनच मला त्यांच्या कष्टांची जाणीव होती. त्यामुळं मी ठरवलं होतं की आपण आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करायचं. जेव्हा मी माझ्या आईवडिलांचा चेहरा बघते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघते, त्यावेळी मला हे फील होतं आणि समाधान वाटते की आपण आयुष्यामध्ये काहीतरी करू शकलो आहे. सो जे काही आता एम पी एस सीचा अभ्यास करणारे मुलं असतील, विद्यार्थी असतील, त्यांना मी एवढंच सांगेन की कितीही अपयश आले तरी खचून न जाता तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा, तुमचं हार्डवर्क आणि तुमचं हंड्रेड पर्सेंट तुम्ही देत राहा. जर कष्ट प्रामाणिक असतील तर यश एक ना एक दिवस नक्की तुम्हाला मिळेल. Thank you.